केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू यांनी संसदेमध्ये वक्फ दुरुस्ती विधेयक सादर केल्यानंतर त्या दिवशी अगदी मध्यरात्रीपर्यंत त्याच्यावरती चर्चा झाली. त्याच्यानंतर त्याच्यावरती मतदान झालं आणि वक्फ दुरुस्ती विधेयक लोकसभेमध्ये मंजूर करण्यात आलं. त्याच्यानंतर राज्यसभेमध्ये मंजुरी मिळाली, राष्ट्रपतींची सुद्धा त्याला मंजुरी मिळाली आणि त्याचं कायद्यामध्ये रूपांतर झालं. पण या कायद्याला आव्हान दिलं जाणार हे आधीच स्पष्ट झालेलं होतं आणि त्याच्यानुसारच सर सरन्यायाधीश संजीव खन्ना, न्यायाधीश संजय कुमार, न्यायाधीश के व्ही विश्वनाथन यांच्या खंडपीठासमोर या वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीसला विरोध करणाऱ्या तब्बल बहात्तरहून अधिक याचिकांवरती कालपासून सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू झाली आणि आज नव्या वक्फ कायद्याला सुप्रीम कोर्टाकडून तुर्तास स्थगिती देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारला या संदर्भात उत्तर देण्यासाठी सात दिवसांचा वेळ सुद्धा देण्यात आलेला आहे. केंद्र सरकारनं जैसे तीच परिस्थिती ठेवावी असं सुप्रीम कोर्टानं म्हटलं आहे. आता या प्रकरणामध्ये पुढील सुनावणी पाच मे रोजी होणार आहे. सुनावणी दरम्यान सरकारकडून उपस्थित असलेले सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी वक्फ कायद्यातील बदलांवरील आव्हानांना उत्तर देण्यासाठी एक आठवड्याचा वेळ मागितला आणि त्यांना तो देण्यात आलेला आहे. दरम्यान त्यांनी हे सुद्धा सांगितलं की सरकार नवीन कायद्याच्या कलम नऊ आणि चौदा अंतर्गत या वक्फ बोर्डावरती नियुक्त्या करणार नाही. आता काय आहे संपूर्ण विषय ते समजून घेऊया. कोर्ट काय म्हणत होतं ते जाणून घेऊया. सरकारची काय भूमिका आहे, पुढे काय होऊ शकतं, या सर्व प्रश्नांची उत्तर सुद्धा आपण बघूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. वक्फ दुरुस्ती विधेयक जे आहे ते लोकसभेने दोन एप्रिल रोजी आणि राज्यसभेने तीन एप्रिल रोजी मंजूर केलेलं होतं. पाच एप्रिल रोजी राष्ट्रपतींची मंजुरी मिळाल्यानंतर हा कायदा लागू झाला. तसंच संपूर्ण देशभरामध्ये वक्फ सुधारणा कायदा त्याच्यानंतर लागू झालेला दिसून येतो. पण ज्या दिवशी हा कायदा लागू झाला त्याच दिवशी संध्याकाळी पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबादमध्ये वक्फ कायद्याच्या विरोधात जोरदार निदर्शनं सुरू असताना हिंसाचार सुद्धा झाला. आता या प्रकरणामध्ये या वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस या एकूणच विषयामध्ये सत्तर पेक्षा अधिक याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झालेल्या आहेत, अर्थातच त्या विरोधात आहेत. आता त्याच्यामध्ये सात राज्यांसह खासगी संघटनांनी दाखल केलेल्या बहात्तर याचिकांचा समावेश आहे. आता याच्यातील महत्त्वाच्या पाच याचिकांवरती सरन्यायाधीश संजीव खन्ना, न्यायाधीश संजय कुमार, यासोबतच न्यायाधीश के व्ही विश्वनाथन यांच्या खंडपीठासमोर सध्या सुनावणी सुरू होती. त्या दरम्यान नव्या वक्फ कायद्यातील दोन कलमांना सुप्रीम कोर्टाकडून तुर्तास स्थगिती देण्यात आलेली आहे. नऊ आणि चौदा हे ते सेक्शन आहे आणि केंद्र सरकारला या संदर्भात उत्तर देण्यासाठी सात दिवसांचा वेळ देण्यात आलेला आहे. तोपर्यंत केंद्र सरकारनं परिस्थिती जैसे ती ठेवावी असं सुद्धा सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. आता हा वक्फ कायदा काय आहे आपण आधी सुद्धा सांगितलेलं आहे, तरी परत एकदा सांगतो की वक्फ म्हणजे अल्लाह आणि इस्लामच्या नावावरती धर्मादाय हेतून दान केलेली संपत्ती. ही संपत्ती जी आहे मालमत्तेच्या स्वरूपामध्ये स्थावर किंवा जंगम अशा दोन्ही स्वरूपाची असू शकते आणि या मालमत्ता धर्माव्यतिरिक्त इतर कोणत्याही कारणासाठी विकल्या किंवा वापरल्या जाऊ शकत नाहीत.
आता सरकारची या एकूणच कायद्यासंदर्भात अशी अपेक्षा होती की ज्या गोष्टी आपल्या स्वतःच्या आहेत त्याच्यातूनच दान करावं. कोणीही सरकारी मालमत्ता दान करू शकत नाही किंवा इतर कोणाची मालमत्ता दान करू शकत नाही आणि तसं करूही नये अशी अपेक्षा सरकारची होती. सरकारला या कायद्यातून अपेक्षित काय होतं तर गरीब मुस्लिमांचं कल्याण अपेक्षित होतं. यासोबतच ज्या मुस्लिम महिला आहेत त्यांची इकॉनॉमिकल आणि सोशल स्टेटस जे आहे ते सुद्धा त्यांना बदलायचं होतं. त्यांचं अपग्रेडेशन जे आहे वरच्या दिशेने ते सरकारला करायचं होतं. पर्टिक्युलरली ज्या मुस्लिम समाजातील विधवा महिला आहेत किंवा ज्या डिवोर्स वुमन आहेत त्यांच्यासाठी. पण या कायद्यातील काही तरतुदींवरती सुरुवातीपासूनच आक्षेप घेतला जात होता. इनफॅक्ट विरोधी पक्षामधील सुद्धा अनेक नेत्यांनी या विधेयकामध्ये दुरुस्ती सुचवलेल्या होत्या, पण या त्यांच्या दुरुस्त्या ज्या होत्या त्या लोकसभेमध्ये आवाजी मतदानानं फेटाळून लावण्यात आलेल्या होत्या. अजून एक विरोधाचा मुद्दा असा होता, हैदराबादच्या N A L S A R कायदा विद्यापीठाचे माजी कुलगुरू आणि कायदेतज्ञ फैजान मुस्तफा यांनी असं म्हटलं होतं की अनेक वक्फ पाचशे ते सहाशे वर्ष जुने आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांच्याकडे आवश्यक ती कागदपत्र असू शकत नाहीत. आता मुस्लिमांना अशी भीती आहे की त्यांची कब्रस्तानं, मशिदी आणि शाळा या कायदेशीर वादामध्ये अडकतील आणि त्यांनी तसं म्हटलेलं होतं. काल याच कायद्यातील तरतुदी संदर्भात कोर्टाने काही प्रश्न उपस्थित केलेले होते. आता तीन वेगवेगळे आस्पेक्ट जे आहेत या कायद्यातील त्यावरती कोर्टाने प्रश्न उपस्थित केले होते. पहिलं होतं the status of Waqf by user properties declared so under earlier court orders, म्हणजे वापरावरून वक्फ घोषित केलेली मालमत्ता आणि न्यायालयाने वक्फ म्हणून जाहीर केलेली मालमत्ता याच्याविषयी त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला होता. दुसरा होता the majority presence of non Muslim members in Waqf council, म्हणजे वक्फ मंडळामध्ये गैरमुस्लिमांचा समावेश याच्याविषयीचा प्रश्न उपस्थित केलेला होता. आणि तिसरं होतं Waqf boards and disallowing a property from operating as Waqf property if it is disputed as a government plot, असे ते तीन आस्पेक्ट होते. आता कोर्टाने काय म्हटलेलं आहे की बाबा या सर्व मुद्दे जे आहेत हे सर्व मुद्दे यांना त्यांनी आता तात्पुरती स्थगिती दिलेली आपल्याला दिसून येते आणि त्याच वेळेस सरकारला त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी त्यांनी पुढच्या गुरुवारपर्यंतचा वेळ दिलेला आहे. आता या कायद्यातील नेमक्या कोणकोणत्या मुद्द्यांना आव्हान दिलं गेलं होतं ते तुम्हाला सांगतो. पहिला मुद्दा असा होता की फक्त मुस्लिमच वक्फ बोर्ड स्थापन करू शकतात ही जी तरतूद त्याच्यामध्ये होती त्या तरतुदीला आव्हान दिलं गेलं होतं. गेल्या पाच वर्षापासून इस्लाम धर्माचे पालन करणारे लोकच वक्फ निर्माण करू शकतात असं सरकार कसं म्हणू शकतं, हा एक युक्तिवाद होता. शिवाय एखादी व्यक्ती मुस्लिम आहे की नाही आणि म्हणून वक्फ करण्यास पात्र आहे हे राज्य कसं काय ठरवू शकतं, हा पहिला मुद्दा होता. दुसरा मुद्दा होता जुन्या वक्फ मालमत्तेच्या नोंदणीबद्दल. आता बघा, वक्फची निर्मिती शेकडो वर्षापूर्वी झालेली आहे. आता तीनशे चारशे वर्षापूर्वीचे जे कोणत्या वक्फ मालमत्ता आहेत त्यांचं वक्फ डीड कसं आणायचं, मागितलं तर काय करायचं, हा त्या संदर्भातला प्रश्न होता. अनेक मशिदी तेराव्या आणि चौदाव्या शतकातील आहेत, त्यांच्याकडे नोंदणी किंवा विक्री करार असणार नाही, अशा मालमत्तांची नोंदणी कशी करावी, त्यांच्याकडे कोणती कागदपत्र असतील, याही मुद्द्यावरून आव्हान दिलं गेलेलं होतं. तिसरा मुद्दा होता बोर्ड सदस्य जे आहेत वक्फ बोर्डचे, त्याच्यामध्ये गैरमुस्लिम असणं, फक्त मुस्लिमच या बोर्डाचा भाग असू शकतात अशी आधीची तरतूद होती, पण आता हिंदू सुद्धा त्याचा भाग असतील हे एका प्रकारे अधिकारांचं उल्लंघन आहे. कलम सव्वीस मध्ये असं म्हटलेलं आहे की नागरिक धार्मिक आणि सामाजिक सेवेसाठी संस्था स्थापन करू शकतात आणि हे तीन मुद्दे जे आहेत हे तीन मुद्दे धरून न्यायालयामध्ये या कायद्याला आव्हान दिलं गेलं होतं. आता या मुद्द्यावरती सरन्यायाधीश आणि आपले सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांच्यामध्ये जोरदार युक्तिवाद झालेला दिसून येते, वादविवाद झाल्याचं दिसून येते. न्यायालयानं विचारलं की सरकार हिंदू धार्मिक बोर्ड जे आहे तिथं मुस्लिमांचा समावेश करणार का? तर याच्यावरती सॉलिसिटर जनरल म्हणाले की पदसिद्ध सदस्यांव्यतिरिक्त वक्फ काउन्सिलमध्ये दोनपेक्षा जास्त बिगर मुस्लिम सदस्य नसणार आहेत. याच्यावरती खंडपीठ असं म्हणतंय की नवीन कायद्यामध्ये वक्फ परिषदेच्या बावीस सदस्यांपैकी आठ सदस्य मुस्लिम असतील, त्याच्यामध्ये दोन न्यायाधीश असू शकतात जे मुस्लिम नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये बहुसंख्य लोक बिगर मुस्लिम असतील, यामुळे संस्थेचं धार्मिक स्वरूप कसं वाचेल असा प्रश्न कोर्टाने उपस्थित केला होता. यासोबतच वर्षानुवर्ष होत असलेल्या वापरामुळे वक्फ बनलेल्या मालमत्तांकडे दस्तावेज कुठून येणार असा सुद्धा प्रश्न न्यायालयाने विचारला आणि त्या आधारे त्यांचा दर्जा काढून घेणं ही एका पद्धतीची उलट कृती ठरेल आणि यातल्या काहींचा गैरवापर जरी होत असला तरी काही प्रामाणिकपणेही काम करत आहेत. शिवाय काही मालमत्ता आधीच्या न्यायालयीन निर्णयानुसार वक्फ ठरवण्यात आलेल्या आहेत, त्यांचा दर्जा काढून घेणं अडचणीचं ठरेल. कायदे मंडळ एखादा आदेश किंवा न्यायालयीन निकाल रद्द ठरवू शकत नाही हे सुद्धा खंडपीठानं कालच स्पष्ट केलेलं होतं. यासोबतच तुम्ही हिंदू धार्मिक जे बोर्ड्स आहेत तिथं मुस्लिमांची नेमणूक करणार का ते जाहीर करा असं सुद्धा न्यायालय म्हणालं. वापराद्वारे किंवा न्यायालयीन निर्णयाद्वारे वक्फ ठरवण्यात आलेल्या मालमत्तांचा दर्जा काढून घेऊ नये आणि पदसिद्ध सदस्य वगळता वक्फ मंडळात मुस्लिमच असावेत आणि या मुद्द्यांवरती तातडीने आदेश देण्याची तयारी सुद्धा कालच खंडपीठानं दर्शवलेली होती. पण सरकारकडून काल सुद्धा जोरदार युक्तिवाद करण्यात आलेला होता आणि आज सुनावणी घेण्याचं त्याच्यामुळे न्यायालयानं जाहीर केलेलं होतं आणि आज सुद्धा सरकारकडून जोरदार युक्तिवाद केला गेला म्हणून सरकारला त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी गुरुवारपर्यंतचा वेळ देण्यात आलेला आहे. अजून एक मुद्दा कोर्टाने मांडला ते म्हणजे एखादी सार्वजनिक विश्वस्त संस्था शंभर किंवा दोनशे वर्षापूर्वी वक्फ म्हणून जाहीर झालेली असेल तर आता अचानक तुम्ही ती वक्फ मंडळाच्या ताब्यात घेऊ शकत नाही आणि हे सांगताना इतिहासाचं पुनर्लेखन करू नका हेही कोर्टानं बजावलं होतं. कालच या संदर्भात झालेलं आहे. परंतु आता न्यायालयानं कायद्याच्या अंमलबजावणीवरती तात्काळ स्थगिती दिलेली आहे. वक्फ कायद्याच्या निषेधार्थ देशभर होत असलेल्या हिंसाचाराबद्दल सर्वोच्च न्यायालयानं चिंता सुद्धा व्यक्त केलेली आहे. आता त्यातल्या त्यात एकच समाधानकारक बाब सरकारसाठी अशी आहे की त्यांना उत्तर देण्यासाठी सात दिवसांचा वेळ सरकारला देण्यात आलेला आहे आणि मात्र तोपर्यंत वक्फमध्ये कोणतीही छेडछाड केली जाणार नाही किंवा मंडळामध्ये कोणतीही नियुक्ती केली जाणार नाही आणि तसं सरकारकडून न्यायालयामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आता सर्वोच्च न्यायालयातल्या आदेशातील तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे, वक्फ बोर्डावरती केंद्राचं उत्तर येईपर्यंत गुरुवारपर्यंत वक्फ मालमत्तेची स्थिती जी आहे ती बदलणार नाही. न्यायालयानं वक्फ घोषित केलेली मालमत्ता रद्द होणार नाही आणि वक्फ बोर्ड आणि केंद्रीय वक्फ परिषदेमध्ये नवीन नियुक्त्या होणार नाहीत, असे तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत आजच्या निर्णयातले. सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय की आता ज्या एकूण याचिका दाखल झालेल्या आहेत त्याच्यापैकी पाच याचिका सूचीबद्ध कराव्यात आणि सर्व युक्तिवाद जे आहेत, जे काही म्हणणं आहे ते त्याच्यामध्ये एकाच ठिकाणी सर्व समाविष्ट करावं आणि कोणत्या पाच याचिका घ्यायच्या आहेत हे दोन्ही पक्षांनी मिळून ठरवायचं आहे. The court said it would only deal with five writ petitions, noting it is impossible to deal with hundred or two hundred. The others will be treated as disposed of. म्हणजे एकूण ज्या काही याचिका दाखल झालेल्या आहेत त्याच्यापैकी काही मोजक्या पाचच याचिका कोर्टासमोर असणार आहेत आणि दोन्ही पक्षांनी मिळून ठरवायचं आहे की कोणत्या त्या पाच याचिका असतील. आता आपण बघूयात की पुढच्या गुरुवारी सरकारकडून काय कोर्टासमोर मांडलं जाते ते आणि त्याच्यावरती कोर्ट काय भूमिका घेते ते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.